नमस्कार, मी संजय गुरव. फ्लॉवर चाफर एक सुंदर असा किडा, ज्याला मराठीमध्ये फुलपाखरू कीटक किंवा फुलपाखरू भुंगा म्हणतो. भुंग्याच्या कुडातील आणि भुंग्यापेक्षा आकाराने छोटा, जवळपास दीड सेंटीमीटर याची लांबी असते. सुंदर असा पाचूपिंग्यासारखा चमकणारा हा कीटक हे आमच्या घरचा शेणाचा जो डबा आहे त्या डब्यामध्ये हा आढळला आणि चमचमीत रंग, चकाकणारा रंग आणि त्याच्या शरीरावरचं जे डिझाईन आहे, पांढऱ्या रंगाचे ठिपके, खूपच सुंदर असा हा. परंतु याला धक्का लागताच हा सोंग घेतो मरणाचं. हे बघा, हा शेणामध्ये शिरत आहे. आमच्या गार्बेज गार्डनकरता जे आम्ही शेण पाला पाचोळा जमा करतो त्या डब्यामध्ये हा बघा. परंतु याला धक्का लागताच हा मरणाचं सोंग घेतो. सुंदर असा हा कीटक. असे अनेक कीटक आपल्या अंगणात किंवा परिसरात आढळतात, तर आपण त्याची नोंद घेतली पाहिजे. आणि प्रत्येकाच्या हातामध्ये मोबाईल आहे, तर त्या मोबाईलच्या गुगल सर्चवर जाऊन याचा फोटो घ्यायचा आणि सर्च करायचं की हा कीटक कोणता आहे, त्याचं कूळ कोणतं आहे, त्याचं शास्त्रीय नाव काय, इंग्रजी नाव काय, स्थानिक नाव काय, ही सगळी नावं गुगल सर्चवर गेल्यानंतर मिळतात. तर मला या प्रसंगी सर्वांना, या व्हिडिओ बघणाऱ्यांना सांगावंसं वाटतं की आपण आपल्या परिसरातील फुलपाखरं, कीटक, पक्षी याची नोंद घेतली पाहिजे आणि आपल्या परिसरातली जैवविविधता काय काय आहे ती इतरांना सांगता सांगता आली पाहिजे आपल्याला. पुन्हा आणखी एक विनंती आहे की जास्तीत जास्त लोकांपर्यंत माझे असे व्हिडिओ, पर्यावरणपूरक व्हिडिओ आपण जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवण्यास मदत करा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि माझे नवनवीन पर्यावरणपूरक व्हिडिओ बघण्याकरता माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. असे अनेक व्हिडिओ माझ्या या चॅनलवर तुम्हाला बघायला मिळतील. माझ्या चॅनलचं नाव navara bayko,foundation आहे. हा व्हिडिओ नक्कीच तुम्हाला आवडेल. फोटो एनलार्ज करून बघू शकता किती सुंदर किडा आहे हा. असे अनेक कीटक आपल्या अंगणात असतात. आपण पूर्ण व्हिडिओ बघितला त्याकरिता मी आपला धन्यवाद देतो आणि असे नवनवीन व्हिडिओ बघण्याकरता आपण पुन्हा भेटू. पुन्हा एक वेळ सांगतो, माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. थांबतो, पुन्हा भेटूच. धन्यवाद.